नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये एक महत्वाचा असं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की सरकारच्या माध्यमातून समिती गठीत करण्यात आलेली आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे कर्जमाफीसाठी ही समिती कोणतं काम करणार, याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. आता कर्जमाफीसाठी आता पुन्हा राज्यभरामध्ये वातावरण पेटलेलं आहे. जर शेतक जर सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोण्या बँकांचं कर्ज माफ होणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं शेतकऱ्यांना अपेक्षित आहेत. आणि कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार याही प्रश्नाचं शेतकऱ्यांना उत्तर अपेक्षित आहे. आणि या सगळ्याची या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम कर्जमाफीसाठी राज्य सरकारने समिती गठीत केली आहे अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. आता ही समिती काय काय काम करणार सर्वप्रथम आपण ते बघूया. तर मित्रांनो, ही समितीच्या माध्यमातून राज्यातील सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्ज किती आहे, कोणत्या कोणत्या बँकेचं किती कोटींचं कर्ज शेतकऱ्यांवर आहे, याचबरोबर कोण्या कोण्या शेतकऱ्यांचं किती लाखांपर्यंत कर्ज आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफी होण्याकरिता करण्याकरिता सरकारला एकूण निधी किती लागणार आहे ही याचं सुद्धा काम ही समिती करणार आहे. आणि आणि हा सगळा जो डेटा आहे सरकार पुढे ही समिती सादर करणार आणि नंतर तो डेटा बघून सरकार कर्जमाफीवर निर्णय घेणार अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळेंच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे कर्जमाफीची समिती खरंच गठीत झालेली आहे का, तर शासनाच्या माध्यमातून तर सांगितलं जात आहे की कर्जमाफीची सध्या समिती गठीत झालेली आहे आणि ही कर्जमाफीची समिती जी गठीत झालेली आहे ती कर्जमाफीच्या याच्यावरती अभ्यास करत आहे अशी माहिती शासन स्तरावरती आपल्याला पाहायला मिळते. पण आपण जर पाहायला गेलं तर या समितीच्या माध्यमातून आतापर्यंत कोणकोणता डाटा गोळा केलेला आहे किंवा आपल्या माध्यमातून सुद्धा जे अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये आपण जर पाहायला गेलं तर दोन या कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये दोन हजार सतरा रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवली आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दीड लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी त्यांनी केली. परंतु त्याच कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु अद्यापही लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना अद्यापही साडेसहा हजार कोटी रुपये देण्याचे बाकी आहेत, म्हणजे साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये कर्जमाफीचे थकीत आहेत. मग आता या शेतकऱ्यांचं काय होणार? याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना त्या सरकारने सुरू केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन लाखांपर्यंत कर्जमाफी दिली, परंतु त्याही कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण पाहतोय की आठशे चौसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पात्र असून देखील सुद्धा ते लाभार्थी थकीत आहेत. म्हणजे दोन्ही कर्जमाफीचा विचार केला तर सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी कर्जमाफीचा जुन्या कर्जमाफीचा थकीत आहे या शेतकऱ्यांचं काय होणार? याचबरोबर तीनशे चौसष्ट कोटी रुपये नियमित कर्जदार शेतकऱ्यांचे सुद्धा बाकी आहेत आणि एकंदरीत हा आकडा जातो आठ हजार कोटी रुपयांपर्यंतचा. आणि याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? तर याचं उत्तर सरकारकडूनही अपेक्षित आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून याच्या अगोदर जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं होतं की आम्ही हा निधी शेतकऱ्यांना देऊ, परंतु अद्यापही देण्यात आलेला नाहीये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आमचं या वर्षातलं आमचं त्या वर्षात जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते. कारण की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या कालखंडामध्ये तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करणार असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. त्यामुळे तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता जास्त आहे आणि सरकारही सध्या कर्जमाफीवरून सध्या सकारात्मक दिसत आहेत असं मला वाटतं. कारण की चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे की योग्य वेळी कर्जमाफी देणार, म्हणजे आता योग्य वेळ कधी आहे ते त्यांनाच माहित, परंतु कर्जमाफी देण्याचं हे मात्र फिक्स आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भामध्ये सरकार आता सध्या सकारात्मक दृष्टी दृष्टिकोन दर्शवत आहे. त्यामुळे आपल्यालाही काही महत्त्वाच्या गोष्टी पाहावं लागणार आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, जर बँकांच्या माध्यमातून तुम्हाला जर रिन्यू जर करायला सांगलं तर कृपया रिन्यू करायचं नाही. तुम्ही जर कर्ज तुमचं रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. आता तुम्ही जर तुमचं रिन्यू कर्ज आज केलं आणि पुढच्या पंधरा ते वीस दिवसानंतर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुमचं जे कर्ज आहे ते कर्जमाफीसाठी पात्र होणार नाही. कारण की सरकार कर्जमाफी कोणाला देतं? थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असतं. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज रिन्यू केले, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज ते भरलेलं आहे त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळत नसते. जे नियमित कर्जदार शेतकरी असतात त्यांनाही प्रोत्साहनपर अनुदान दहा वीस हजार पंचवीस हजार एवढंच मिळतं, परंतु सरसकट कर्जमाफीचा लाभ तीन लाखांपर्यंत लाभ मिळवायचा असेल तर तुमचं कर्ज तुम्हाला रिन्यू करायचं नाही. तुमचं कर्ज सध्याचं जे थकीत आहे ते थकीतच ठेवायचं आहे, हे मात्र स्पष्ट आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफी संदर्भामध्ये हे महत्वाचं असं अपडेट होतं. आता कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी सरकार करत असतं फक्त हे तुम्हाला सांगतो. आता क्रॉप लोन तो माफच होत असते, फक्त शेतीवर सातबाऱ्यावरती घेतलेलं क्रॉप लोन म्हणजे शेती पिकाकरिता घेतलेलं कर्ज ते कर्ज माफ होत असतं. ज्या ज्या बँका शेत शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात या सर्व बँकांचं सरकार कर्ज शेतकऱ्यांचं माफ करत असतं, हे मात्र स्पष्ट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट्स मध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंट्सचं उत्तर एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. परंतु या माहितीसह मी तुर्तास थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.